तर मित्रांनो, आपण निघलो होतो बरं का आपलं इंटरनॅशनल ट्रॅक्टर घेऊन फळामध्ये जॉनी वनचा टेलर काढायला. तर मी आणि आपला मित्र आणि टेलर आपल्याला पूर्ण फुल भरून काढायचं आहे शेतामधून. आणि टेलर कशा प्रकारे झोला मारतो ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, ते बघू शकताय इथं शेत चालू आहे. तर बघू शकताय पुढला टेलर आहे ना शेजातच भरलेला आहे आणि रान पण पूर्णपणे वल्ल आहे. पहिले आपण एक साखळी काढलेली आहे, आता डायरेक्ट फुल काढून बघू आडव्या सारांमधून टेलर कशा प्रकारे झोला मारत ते दाखवतो तुम्हाला. आवळून देईल डायरेक्ट. <laughs> याला बी वाटू आलाय. <laughs> हे ट्रॅक्टर थोडा पुढं घेऊन आणि मग टेलर सोडून देशील. फायनली मग आपण आपल्या शेतात आलो. याला थोडं पुढं घे आणि ते टेलर दे सोडून. अरे डायरेक्ट आवळूनच दिला का? का रे? अय निगरू, आवळून दिलं. आज का मांगा तो कल खाएंगा. चला आपण बी रिवर्स मारून ट्रॅक्टर ते वळून घेऊ. त्या ट्रॅक्टरची आपल्याला एवढी जजमेंट नाही बरं का, त्याच्यामुळं थोडं चालायला अडचण येते. त्याला बंद करून घेऊ.
त्याच्यात पण एक विषय असा झाला, आपण टोचन करायला तिथं पिनच नाही आणली. टेलरची पिन बसली तर बरं होईल, नाही तर मग आपल्याला काहीतरी जुगाड करावं लागेल. बघू पेटीमध्ये काही आहे का नाही. तसं इथं पिन, ही पिन आहे बरं का, पण ही पिन आपरे पडन. अरे इथं आपरे पडली. मित्रांनो, आता ही पिन आहे बरं का, पण ही पूर्णपणे याच्यात चालली. तर आपण आता ही क्वार्टर पिन काढू. सगळं दुःख एकीकडं नाही, क्वार्टर पिन मध्ये बोटाचे अपाते ते दुःख एकीकडं. असं जुगाड केलंय. ओके, आता जमून जाईन. बघू शकतो खाली बी मस्त आली. टेलर जोडून घेऊ पहिले. ते टोळे मुकरता मी नाही सांगितलं तरी फाडाचा लोड करीत आहे. नकोय, वायर काढ. चला आता टोचन लावून घेऊ.
काकऱ्यामुळं थोडी अडचण आहे. नाही पेन नाही बसत ना, पेनच नाही.
ना वाक नाही वाकणार.
नाही वाकत नाही, ते लावतो, राहू दे ते तसं.
थोडं मागे यायचं. अंबानी के हो. रेस का काम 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 काम
राहू दे. फायनली पिन बसवली. आता आपण करू लव आणि थर्ड. जमत जाऊ दे, धामान वड बर का. आता आडव्या साऱ्या असल्यामुळं आपल्याला एकदम टेलर सावकाश वाढावं लागेल, नाहीतर टेलर पडू शकतंय. बघू शकताय मित्रांनो टेलर कशा प्रकारे ज्वालांते मारतोय. तर मुकरदम पाच टाकतोय मध गड्ड्यामध्ये. वड वड इकडे डा डायरेक्ट बाहेर सोडून ये. तर मित्रांनो फायनली टेलर एकदम ओके मध्ये निघून गेलेले आहे. तर चला टोचन काढून टाकू. तर मित्रांनो फायनली टेलर गेलर एकदम ओके मध्ये निघलेले आहे. पिन कुठे आहे रे? आता एक टेलर डायरेक्ट जोडेल तर डायरेक्ट तिकडं शेजाच्या बाहेर सोडून येईन. चला आपण तोपर्यंत त्या टेलरकडे जाऊ. यो. आणि मित्रांनो तुम्ही बी जर टोचन करत असाल तर आपलं एकदम दम्मा दमानच ओढत जा, कारण की आडव्या सरीतून टेलर पडू बी शकतंय आणि पडल्यावर आपल्याला तर त्रास होतोच आणि आपल्या जे भरणारे असतात त्यांना पण लय त्रास होतो नाही का. तर बघू शकताय कशा प्रकारे झोले म्हणजे गड्डे झालेले आहे.
त्या टेलरमध्ये अजून टाकायचे, तोपर्यंत आपण व्हिडिओ बंद करू आणि नंतर परत हे चालू करू भरल्यानंतर. चला आता मस्तपैकी ऊस आणि ते खाऊ म्हणलं. ते बघू शकताय आपला चोको ना हे चोको, याला ऊस आवडत, चला बी ऊस देऊ आपण. बघू शकता ऊस खाऊ राहिलं.